छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावरती आज सुनावणी होणार आहे. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात आज सुनावणी होईल, तर मोठ्या पोलीस बंदोबस्तात कोरटकरला कोर्टात हजर केलं जाईल. आरोपी सतीश उर्फ खोक्या भोसलेला मारहाण झाल्याची माहिती मिळतेय. वन विभागाच्या कोठडीमध्ये मारहाण झाल्याचा दावा खोक्याच्या वकिलांनी केलेला आहे. सतीश भोसलेला मारहाण झाल्याचे फोटोही व्हायरल झालेत आणि त्यानंतर आता सतीश भोसलेला पुन्हा न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलंय. ठाकरे गटानं मिशन महापालिका निवडणुकीसाठी प्लॅनिंग सुरू केली आहे. राज्यातील 4 महानगरपालिकांचं स्पेशल टार्गेट त्यांनी ठेवलंय. मुंबई, पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर पालिका जिंकण्यासाठी विशेष प्लॅन असल्याचं समजतंय. MMRDAच्या पायाभूत सुविधा प्रकल्पातील प्रकल्प बाधितांच्या पुनर्वसनासाठीच MMRDAनं सर्वसमावेशक आर्थिक ऐच्छिक भरपाई धोरण तयार केलंय आणि या धोरणानुसार आता प्रकल्प बाधितांना घराऐवजी थेट आर्थिक मोबदल्याचा पर्याय दिला जाणार आहे. नव्या धोरणानुसार निवासी अनिवासी प्रकल्प बाधितांसाठी किमान 25 लाख रुपयांचा आर्थिक मोबदला मिळणार आहे, तर झोपडपट्टीधारकांना कमाल 40 लाख रुपये भरपाई असेल. पुणे महानगरपालिकेतील तक्रार निवारण कक्ष सुरू झालाय. दर सोमवारी आणि गुरुवारी नागरिकांना अतिरिक्त आयुक्तांकडे तक्रार करता येणार आहे. दरम्यान अगदी पहिल्याच दिवशी 45 नागरिकांनी आपल्या तक्रारी मांडल्या आणि त्यानंतर अतिरिक्त आयुक्तांनी प्रशासनाला कार्यवाहीच्या सूचना दिल्या. भारतीय शेअर बाजारात पुन्हा घसरण झाली आहे. सेन्सेक्स 500हून अधिक अंकांनी घसरला आहे, तर निफ्टीमध्येही 190 अंकांची घसरण झाली आहे. अमेरिकेच्या 26% टॅरिफनंतर भारतातून यावरती संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. नवी मुंबई महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडून 2024-25 या आर्थिक वर्षात 105 कोटींचा महसूल प्राप्त झाला. गेल्या वर्षी 87 कोटींचा महसूल प्राप्त झाला आणि यावेळेस महापालिकेनं पाणीपट्टी वसुलीसाठी कंबर कसली आहे. तर नागरिकांनी सुद्धा पुढाकार घेण्यासाठी उपक्रम राबवलेत आणि त्यामुळे महसुलात वाढ झाली आहे. वसई विरार महापालिकेनं स्थापन झाल्यानंतर सर्वाधिक मालमत्ता कर वसूल करून इतिहास रचलाय. 2024-25 या गेल्या आर्थिक वर्षात मालमत्ता करापोटी पालिकेच्या तिजोरीत 384.55 कोटी जमा झालेत. चालू आर्थिक वर्षासाठी थकबाकीची 100% वसुली करण्याचं ध्येय त्यांनी ठेवलंय. PPF खातं नॉमिनीमध्ये बदल करण्यासाठी आता कुठलंही शुल्क आकारलं जाणार नाहीये. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनीच ही घोषणा केली आहे. सध्या PPF खात्यावरती 7.1% व्याजदर मिळत आहे, जो दरवर्षी चक्रवाढ होतो. या योजनेत दरवर्षी 1.5 लाखांची गुंतवणूक करता येते.
स्विगी कंपनीला आयकर विभागाकडून 158 कोटी रुपयांपेक्षा जास्त कर आकारणी आदेशाची नोटीस पाठवण्यात आली. एप्रिल 2021 ते मार्च 2022 या कालावधीत ही कर नोटीस प्राप्तिकर विभागाच्या बंगळुरू उपायुक्त कार्यालयातून दिली आहे. तर आयकर कायद्यातील कलम 37 अंतर्गत नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जून 2025 मध्ये सुरू होणार आहे आणि त्यासाठी राज्य सरकारकडून कनेक्टिव्हिटी वाढवण्यात येते आहे. नवी मुंबई विमानतळ ते ठाणे या दरम्यान 26 किलोमीटरचा एलिव्हेटेड कॉरिडॉर तयार करण्यात येणार आहे. या कॉरिडॉरमुळे ठाणे ते नवी मुंबई यामधला प्रवासाचा वेळही वाचणार आहे. लोणावळा मळवली जवळ रेल्वे मार्गावरती उड्डाण पुलाच्या बांधकामासाठी 3 दिवस ब्लॉक घेण्यात येणार आहे. एक्सप्रेस गाड्यांसह लोकलवरती त्याचा परिणाम होणार आहे आणि त्यामुळे पुढचे 3 दिवस रेल्वे गाड्यांचं नियोजन बदलण्यात येईल. उन्हाळ्यात प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊनच मध्य रेल्वेनं आणखी 72 उन्हाळी विशेष गाड्या चालवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आतापर्यंत मध्य रेल्वेवरती उन्हाळी गाड्यांची संख्या 1058 वरती पोहोचली. तेव्हा आता उन्हाळी सुट्टी आणि लग्नसराईसाठी गावाला जाणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासाही मिळणार आहे. ठाण्याची वाहतूक कोंडी फोडून प्रवास गतिमान करण्यासाठी MMRDAनं अनेक प्रकल्प हाती घेतलेत. यात मेट्रोचा विस्तार बदलापूरपर्यंत तसंच ठाणे वसई भुयारी मार्ग तयार करण्यात येणार आहे. यासह रस्त्यांच्या मजबूतीकरणाचं काम सुद्धा हाती घेतलं जाणार आहे. मराठी माध्यमांच्या शाळांमधील पटसंख्या दिवसेंदिवस कमी होतीये. 15 वर्षांत राज्यातील 22,000 महाविद्यालयांमधील तब्बल 52,000 शिक्षक शिक्षकेतरची पदं कमी झाली आहेत. दुसरीकडे जिल्हा परिषदांच्या 62,000 शाळांमधील 20,000 शिक्षकांची पदं कमी झाली आहेत. धाराशिवमध्ये RTE मार्फत होणाऱ्या शालेय प्रवेशासाठी 1115 मुलांची निवड झाली आणि त्यापैकी 794 जणांचा प्रवेश निश्चित झालेला आहे. 2025-26 या शैक्षणिक वर्षात मुदत सरेपर्यंत केवळ 734 विद्यार्थ्यांचा प्रवेश निश्चित झालाय आणि त्यामुळे शासनानं प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना संधी दिली आहे, ज्यामुळे 60 जणांना प्रवेश मिळालाय.